तर मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि दोन वाजता मी Mumbai मध्ये पोहोचलेलो आहे. हे बघू शकता, माझा हात बसवून घेतला होता मी. जो प्लॅस्टिकचा प्लॅस्टिकचा हात भेटतो ना, तर तो हात मी बसवून घेतला होता. हे बघा, हे संचित हॉस्पिटल आहे. हा बघ, बघा गर्दी, पहिली गर्दी बघा ती. पहिल्याच मला एक मंदिर दिसलं, विठ्ठल रुक्मिणी मंदिर बालेवाडीचं. बघा किती भारी. पुण्यामध्ये बालेवाडी हे गाव आहे. आणि नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, हे बघू शकता, मी चाललोय मस्तपैकी बसलेलो एस टीमध्ये. तुम्हाला माहिती आहे रोहित शर्मा, तुमचा तुमचा रोहित शर्माकडे कार्ड आहे. हे कार्ड असं आहे की त्या कार्डाला तिकीट फ्री असल्यामुळे तुमचा रोहित शर्मा जिथं फुकाट असणार तिथं जातोच, तुम्हाला माहिती आहे. आता मी सध्या एस टीमध्ये बघा, आणि बाहेरचं वातावरण बघा फक्त. बघा नुसतं हिरे हिरगार आहे मोकार. एवढं हिरे हिरगार तुम्हाला गावाकडे बघायला भेटेल. सध्या Mumbai मध्ये जे आहे ना हिरे हिरगार बघायला भेटत नाही. Mumbai मध्ये जे आहे ना लोक वाहून चालले, पण मी पुण्याला चाललोय, काही कामामुळे चाललोय. तर बघू तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्लॅन आहे. फायनली मित्रांनो मी फायनली मित्रांनो तुमचा रोहित शर्मा आलेला आहे पुण्यामध्ये, हे बघू शकता. आणि पुण्यामध्ये आल्यानंतर मी आता बसमध्ये बसलेलो आहे आणि बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला थोडा. तिथे शेजारी एक हॉस्पिटल आहे, तिथं एक टाइम मी माझा हाताचा जे ना, हे बघू शकता, माझा हात बसवून घेतला होता मी. जो प्लॅस्टिकचा प्लॅस्टिकचा हात भेटतो ना, तर तो हात मी बसवून घेतला होता. हे बघा, हे संचित हॉस्पिटल आहे साईडला, दिसलं का? तिथून दिसत नाही का, काच थोडीशी खराब झालेली ही झाली बसची, पण हे बघू शकता. तर चला तुम्हाला काहीतरी नवीन दाखवतो पुण्यामधलं, सगळे स्पॉट दाखवतो आणि जेवढं काय दाखवायचा प्लॅन आहे माझा तेवढं फक्त राहा व्हिडिओमध्ये. तुम्ही तुम्ही राहिला तर बघता येईल तुम्हाला, नाही तर काय आहे, नाही का? पण गर्दी लई मोकार पुण्यामध्ये, मोकार गर्दी आहे ना. काही मधले स्पॉट घेऊ नाही शकलो, कारण जे आहे ना एवढं बेकार, म्हणजे मी सकाळी निघलेलो आहे मी दहा वाजता, आणि आता वाजले चार, म्हणजे सकाळ सकाळपासून सहा तास प्रवास चालू आहे नुसता. तर काढायचं काय मध्ये म्हणलं, मग त्याच्यामुळे काही काढलं नाही आणि दाखवण्यासारखं पण काही नव्हतं तुम्हाला, नाही का असं. तर ठीक आहे मित्रांनो, आता मस्तपैकी आलोय पुण्यामध्ये आणि हे बघू शकता गर्दी. हा बघ, बघा गर्दी, पहिली गर्दी बघा ती, एवढी गर्दी भयानक, लय मोकार गर्दी आहे. पण आता या गर्दीमध्ये मी तुमचा चाललेला आहे रोहित शर्मा, मोकार राडा करतो मी, जिथं जाईन का तिथं गर्दीच असते, समजलं का? पुण्यामधल्या प्रायव्हेट गाड्यामुळे जे आहे ना मित्रांनो, पुण्यामध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं जाण्यासाठी एक सोपा पर्याय आहे, नाही तर मग अवघड झालं असतं. आता या बस आहेत म्हणून लोक प्रवास करतात आणि ज्यांना ज्यांना पुण्यामध्ये सिटीमध्ये काम असतात का, तर ते सिटीमधले काम या बसमुळे जे ना लवकरात लवकर त्वरित काम केले जाते. बघा आता मित्रांनो, ती गाडी सोडली आणि दुसऱ्या गाडीमध्ये बसलोय. ती गाडी होती मरणाची गरम. म्हणलं तुमच्या रोहित शर्माला जे ना गरम जमत नाही, डायरेक्ट एसीची गाडी पकडली. आता मराचा गार लागायला लागली गाडीमध्ये. आता मैं आपको बताना चाहता हूँ दोस्तों, हमारे महाराष्ट्र में ना सारी सुविधा है, पुणे में तो बहुत ज़्यादा है. ये देखो, अभी अभी देखो, मैं पुणे में हूँ और एसी गाड़ी में बैठा हूँ बालेवाड़ी. तो मैं आपको बताना चाहता हूँ कि मतलब मैं अभी नहीं बता सकता कि मैं जा कर रहा हूँ. मैं आपको जाकर बताऊँगा कहाँ पे जा रहा हूँ. और मैं कई चीज़ें नहीं दिखा सकता वीडियो में, मतलब है दिखा सकता हूँ लेकिन नहीं दिखा नहीं पाऊंगा, ये बात है. तर आता मस्त चाललोय, पुढे चाललोय, ते लवकरात लवकर करून जाईल तुम्हाला. हे बघा, लेमन गोळी, लेमन गोळी कलाला आहे गोळी. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर चला, मस्तपैकी सांगतो तुम्हाला, राहा व्हिडिओमध्ये शेवट. तर मित्रांनो, ह्याच गाडीमध्ये आलोय मी आता, बाकी चालली. तर ते बघा, इकडं आल्या आल्याच मला एक मंदिर दिसलंय, विठ्ठल रुक्मिणी मंदिर बालेवाडीचं. बघा किती भारी. पुण्यामध्ये बालेवाडी हे गाव आहे आणि जुनं नाही का, आत्ता तरी थोडंसं डेव्हलप झालं आहे. पहिलं जुनं तर काही नव्हतं. तर फायनली आलो मित्रांनो बालेवाडीमध्ये. तर म्हणलं थोडंसं यावा, हिंडाव बिंडाव थोडंसं, नाही का, घरी लय बोर होत होतं. तसं काही नाही, कामामुळे येतो माणूस काही ना काहीतरी. चला तर मित्रांनो, मी इथं आलो होतो आणि मला भेटलेले ते दादा, हे बघू शकता. तर आम्ही मस्तपैकी चाललो कुठेतरी एखाद्या शूट करायला आणि पुण्यामध्ये आलो तर मला शूट घ्यायचे होते प्रॉपर जागेवरचे, ठराविक ठिकाणाचे. पण नंतर मग मला मित्रांचे फोन आले, नंतर मला इकडे यावं लागलं. मस्तपैकी म्हणले शूट करायला या. तर आता निघालेलो मोटर मोटरसायकलनी एका जागेवरती. तर राहा व्हिडिओमध्ये, मस्त व्हिडिओ होणार आहे. चला.
चॅटिंग वर तर लय बोलतोस, हिताला की लय शांत बसलाय. बोल ना काहीतरी. अरे बोल.
हम्म, बस का आता एक शॉट येऊन इकून घ्या त्यांचा.
चॅटिंग वर तर लय बोलतोय, लय शांत मुलगा भेटला बाई मला. अरे बोल की काहीतरी. अरे बोल.
निमदा तोदरा स्टेल मी हर्त स्टॉक बोमला मोहिने सुकू लोहा कुए.
अरे कुठलं गाव ठेवलंय? स्टार्ट. त्यांना. स्टार्ट.
तर मित्रांनो, मी सध्या जे आहे ना इथं पुण्यामध्ये आहे आणि मी आता Mumbai ला चाललेलो आहे, कारण मला Mumbai चा जे आहे ना काही नजारा घ्यायचा आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी लवकरात लवकर. तर सध्या मी एका अशा स्पॉटला आहे जिथून जे आहे ना गाडी लागते Mumbai साठी. तर हा स्पॉट, हा हा एरिया कोणता आहे दादा, तुम्हाला माहिती तुम्ही? हा भुजबळ चौक आहे, भुजबळ चौक मित्रांनो, पुण्यामधला भुजबळ चौक आहे, बघू शकता.
इथं लिहिलं हा भुजबळ चौक. तर मी सध्या पुण्यामध्ये आहे आणि आता फक्त जायचं आहे आपल्याला, निघायचं थोड्याच वेळाने. तर बघूत काय होतं काय नाही. तर या गाडीला मी आता प्राईस विचारली तर इथून पाचशे रुपये सांगू राहिले. तर प्राईस थोडी जास्त आहे, तर त्याच्यामुळे मी त्यांना कॅन्सल केलं आणि बघू दुसऱ्या गाडीने जायला. तर एस टी महामंडळाची गाडी गाडी लागली आपली बस, तर ते चांगलं आहे. तर सा रात्री निघण्याचं कारण मित्रांनो माझं असं आहे की रात्रीचे ना मी आता जर निघलो तर सकाळच्या दोन तीन वाजेपर्यंत मी तिथं जातोय आणि सकाळच्या दोन तीन वाजेपर्यंत तिथं गेल्यानंतर मी शूट तुम्हाला प्रॉपर दाखवू शकतो. जसं की तुम्हाला माहिती आहे Mumbai मध्ये भरपूर सारा पाऊस चालू आहे, सध्या पाऊस झाला आहे भरपूर. तर ते काहीतरी स्पॉट मी तुम्हाला दाखवण्यासाठी मला चाललेलो आहे मी Mumbai ला. तर तिथंच मला gate of gateway of India आणि आपल्या ताज हॉटेलच्या शेजारी जे आपला हे आपला ट्रॅक आहे जो आपण तिथं समुद्राच्या कडेला, तर तिथं किती पाणी साचलेलं आहे, किती पाणी आहे सध्या ते गोष्टी. परत Mumbai मधलं तुम्हाला मी एक एक महत्त्वाचा पॉईंट दाखवणार आहे, कॅमेरा मार्केट कॅमेरा मार्केट तुम्हाला दाखवून देणार आहे. कारण मला पण कॅमेरा लवकरात लवकर घेणार आहे मी चांगला, कारण आयफोनचे ना प्रॉपर शूट होत नाही मित्रांनो आणि मोठा मोठा यूट्यूबचे शूट होत नाहीत प्रॉपर. तर आपल्याला कमी बजेटमध्ये चांगला कॅमेरा जर भेटला तर आपण घेणार आहेत. त्यासाठी आपल्याला तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटतंय युट्यूब Mumbai मधल्या चोर बाजारामध्ये किंवा Mumbai मधल्या मार्केट कॅमेरा मार्केटमध्ये किती प्राईसला कॅमेरा भेटतो, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे उद्या सकाळी. आणि हा ब्लॉग आपण एंड करूयात मित्रांनो. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आवडल्यावर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्या सकाळच्या उद्याच्या सकाळच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि दोन वाजता मी Mumbai मध्ये पोहोचलेलो आहे आणि एवढं गरम वातावरण आहे इथं Mumbai मध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता वातावरण बघा, पूर्ण पूर्ण ढग ढगावरून आणि पूर्ण गरम आहे. मी आता एका इथं दादरमध्ये आलेलो आहे बसमध्ये, आता जस्ट इथं उतरलेलो आहे. हे बघू शकता पाणीच पाणी सगळं खाली. आणि बघूयात आता दोन वाजल्यानंतर म्हणल्यानंतर एवढ्या सकाळ सकाळी आता गाड्या पण बंद आहेत, जास्त गाड्या चालू नाहीत. थोड्याच वेळाने एक तासभराने आपल्या बस चालू होत्या निघालच्या, रेग्युलर बस जास्त आहेत त्या. तर मी झोपलो आहे थोडासा, गाडीमध्ये झोप झाली माझी. तर आता सध्या जे आहे ना आता सकाळ होत चाललेली आहे. तर हे बघू शकता थोडी थोडी. तर रा व्हिडिओमध्ये कोणकोणते स्पॉट तुम्हाला दाखवायचे आहेत लवकरात लवकर कळून जाईल व्हिडिओमध्ये. आणि एक अशी एक जागा आहे जी तुम्ही माझ्या जा दाखवणं झालं एक झालं तर चांगली गोष्ट आहे की एक अशी स्पॉट आहे ती नवीन Mumbai मध्ये तयार होणार आहे. तर तो स्पॉट बांद्रा साईडला आहे. तर तो कसा स्पॉट आहे तुम्हाला ते लवकरात लवकर सांगणार आहे मी. तर ठीक. बघा मित्रांनो, सकाळ सकाळी मस्तपैकी एक जण चहावाला आला आहे, मस्त चहा विकणारा. आता हे चहा विकणारा सकाळ सकाळी किती कमी त्याचा अंदाज आहे तुम्हाला बघू शकता. सकाळ सकाळी हे फक्त सायकल आहे, त्याच्यावर एक किटली आहे, दोन किटल्या, आणि या दोन किटल्या आणि एक सायकल किती कमवू शकते त्याचा अंदाज आहे का बघा. याला म्हणजे Mumbai. Mumbai मध्ये तुम्ही काही पण घेऊन या, शंभर टक्के विकला जात आहे. गडी दिवसातून म्हणजे एक कप दहा रुपयाला आहे मित्रांनो.
अं, चहाचा एक कप दहा रुपयाला आहे. द एक कप दहा रुपयाला म्हणल्या म्हणल्यानंतर दिवस दिवसभरात किती अं, लई तर लई दोनशे कप जाऊ द्या, अडीचशे कप जाऊ द्या. म्हणजे ही एक बिझनेसची एक ॲक्ट असती, टॅलेंट असतं हे. आणि Mumbai मध्ये तुम्ही जर चहावाले चहावाला Mumbai मधला चहावाला म्हणजे एक आपल्यासारखा एक मोठा बिझनेसमॅन आहे. डोकेलेटी भाई, आम्हाला तर काही आलं नाही, तुम्ही तरी काहीतरी डोकं लावा रताळ्यांनो. बॉम्ब आहे. तर अजून मी इथंच आहे जिथं उतरलो होतो तिथं, कारण थोडासा म्हणलं थांबाव आणि थोडा उजाड होऊन द्या मग चांगला, आणि मग आपलं शूट चांगला निघ निघन पण आणि स्पॉट पण तुम्हाला चांगले चांगले दाखवता येतील. बस पण चालू होत्या थोडक्यात. आता जायला साधन नाही इथं, त्याच्यामुळे मी थांबलेलो आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण मी व्हिडिओ एंड का करत आहे माहिती आहे का, ऑलरेडी दहा मिनिटाचा व्हिडिओ चालला आहे आपला. तर आता एक नवीन ब्लॉग चालू करतो आणि नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय तरी तुम्हाला चांगलं दाखवण्याचा प्लॅ प्लॅन आहे माझा. तर हा व्हिडिओ पहा आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरात लवकर बनवून तुम्हाला तुमच्यासाठी रेडी करून ठेवतो. Thanks for watching. Bye मित्रांनो. Mumbai चा हा फर्स्ट ब्लॉग आणि सेकंड ब्लॉग उद्याचा येईल.